SANGLI जिल्ह्याच्या विकासासाठी विशालदादांना संसदेत पाठवा, पूजा पाटील. आटपाडी परिसरातील बैठकांना महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. SANGLI जिल्ह्यातील जनता नेहमीच वसंतदादा घराण्याच्या पाठीशी राहिलेली आहे. अडचणीच्या काळात वसंतदादा घराण्याने जनतेला मदतीचा हात दिला आहे. गेल्या 10 वर्षात जिल्ह्याच्या विकासाची गती रोडावली आहे. भाजप आणि विद्यमान खासदारांनी जिल्ह्याला विकासापासून वंचित ठेवण्याचं पाप केलंय. विशालदादांना संसदेत पाठवून जिल्ह्याचे प्रश्न मांडण्याची संधी द्यावी असं आवाहन पूजा विशालदादा पाटील यांनी केलेलं आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ पूजा विशालदादा पाटील यांनी आटपाडी शहर आणि परिसरात महिलांच्या बैठका घेतल्या. या बैठकांना महिलांनी मोठा प्रतिसाद दिला. यंदा विशालदादांना आटपाडी परिसरातून मताधिक्य देण्याचा निर्धार महिलांनी बोलून दाखवला. पूजा पाटील म्हणाल्या, विशालदादांना उमेदवारी देण्यापासून चिन्हापर्यंत त्रास देण्यात आलाय. वसंतदादा घराणे आणि विशालदादांवरील अन्यायामुळे जनतेतून उठाव झालेला आहे. विशालदादा हे जनतेचे उमेदवार आहेत. जिल्ह्याच्या विकासाचे व्हिजन विशालदादांकडे आहे, त्यासाठी त्यांना संसदेत पाठवा असं आवाहन त्यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.